खासदार सुप्रिया सुळे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या वाढदिवसानिमित्त बीड शहरात लावण्यात आलेल्या बॅनरवर आरोपी बबन गीते यांचे फोटो झळकले होते. बबन गीते हा परळीतील सरपंच बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी आहे. त्यामुळे बबन गीते याचे फोटो राजेंद्र मस्के आणि सुप्रिया सुळे यांच्या बॅनरवर झळकल्याने या बॅनरची चर्चा बीडमध्ये सुरू होती. तर काही राजकीय नेत्यांनी देखील याचा निषेध केला असता बॅनरवरून बबन गीतेचा फोटो हटवण्याची नामुष्की राजेंद्र मस्के यांच्यावर आली आहे. तर या सर्व प्रकरणानंतर राजेंद्र मस्के यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून बबन गीते हे आमचे नेते आहेत आणि कार्यकर्त्यांकडून अनावधानाने त्यांचा फोटो लावण्यात आल्याचं म्हटलं आहे.
असं आहे की संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> जिल्ह्यातल्या सगळ्याच नेत्यांचे फोटोवरती या ठिकाणी टाकलेले आहेत. बबन गीते हे देखील पूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत होते, परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचे आज ते फरार आहेत, परंतु कार्यकर्त्याकडून अनुदानानं ते फोटो त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि जी वस्तुस्थिती ते आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे नेते आहेत, म्हणून या ठिकाणी सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते कार्यकर्त्यांनी लावलेलं बॅनर आहे, त्या ठिकाणी त्यांचा फोटो या ठिकाणी लागलेला आहे. कारण की त्यांच्यावरती जे आरोप लावलेले आहेत ते अत्यंत खोटे आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आमच्या जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांना वाटतं की त्यांच्यावरती आरोप लावलेले ते खोटे आहेत, त्यांचे प्रत्येक ठिकाणी त्यांचा फोटो ते आज वापरतायत. वस्तुस्थिती अशी आहे की आरोपाचा फोटो वापरला नाही पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे, परंतु कार्यकर्ते त्या ठिकाणी वेगळ्या भावनेने तो फोटो त्या ठिकाणी टाकलेला आहे. खऱ्या अर्थानं खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी ते लावलेले बॅनर आहे.